Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काळ्या रंगाच्या साड्यांचा थाट काही वेगळाच असतो. बऱ्याच जणी तो रंग घेणं टाळतात, पण काळी साडी खरंच अंगावर खूप शोभून दिसते. संक्रांतीसाठी तर बहुतांश जणी आवर्जून काळ्या रंगाची साडी खरेदी करतात. आता तुम्हाला ही संक्रांतीच्या निमित्ताने काळी साडी घ्यायची असेल तर काळ्या साड्यांचे हे काही सुंदर प्रकार तुम्ही नक्की पाहून घ्या. जर तुम्हाला काठपदर साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा classy soft khadi georgette designer rich gold जरी वोवनच्या साड्या खरेदी करू शकता. हलक्या फुलक्या सॉफ्ट कॅरी करायलाही या साड्या इझी आहेत आणि दिसतानाही रिच आणि रॉयल दिसतात. या साडीला डिझायनर एम्ब्रॉयडरी लेस बॉर्डर आहे. यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. हल्ली अशा लाईटवेट काठपदर साड्यांची क्रेज महिला वर्गात भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही देखील अशी रिच आणि आकर्षक ब्लॅक वोवन साडी नक्कीच विकत घेऊ शकता. या साडीची किंमत एक हजार दोनशे रुपये आहे. फ्लोरल प्रिंटेड साड्या तर नेहमीच भाव खाऊन जातात. ही अतिशय सुंदर foil floral printed brasso sari सध्या खूप फॅशनमध्ये आहे. ही साडी अतिशय सुंदर आणि स्टायलिश दिसते. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीवर तुम्ही डिझाईन ब्लाऊज शिवलात तर पार्टीवेअरसाठी देखील ही साडी तुम्ही नेसू शकता. या साडीची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. यामध्ये वेगवेगळे कलर ऑप्शन देखील आहेत. जर तुम्हाला पारंपरिक साडी हवी असेल तर तुम्ही अशा इकत विविंग सॉफ्ट सिल्क साड्या विकत घेऊ शकता. संपूर्ण साडीवर इकत डिझाईन असून नाजूक जरी बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट पल्लू वर्कमध्ये या साड्या खूपच आकर्षक दिसतात. या साडीची किंमत एक हजार रुपये आहे. कॉटनच्या प्रिंटेड साड्यांचीही सध्या बरीच फॅशन आहे. अंगाला चापून चोपून बसते आणि ऑफिसवेअरसाठी परफेक्ट अशी सुती साडी संक्रांतीसाठी तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रिंट अवेलेबल आहेत आणि कॉटनमुळे थंडीपासून संरक्षण होण्यास देखील मदत होते. यामध्ये तुम्ही block print, Madhubani style, Ajrakh style, bandhani printed साड्या निवडू शकता. अशा प्रकारच्या plain black sari with contrast blouse असे कॉम्बिनेशनही अधिक ट्रेंडी आणि स्मार्ट दिसते. या साड्या पाचशे रुपयांपासून अवेलेबल आहेत. जर तुम्हाला डिझायनर साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा जॉर्जेटच्या डायमंड वर्कच्या साड्या खरेदी करू शकता. डे फंक्शन, नाईट फंक्शन अशा कोणत्याही ओकेजनसाठी ही साडी परफेक्ट आहे. रात्रीच्या पार्टीजमध्ये तर या साड्या खूपच ग्लो देतात. या साडीची किंमत साडेतीनशे रुपये आहे. पाचशे रुपयांच्या आतच या साड्या आहेत. बांधणी साडी ही नेहमीच हिट असणारी साडी आहे. ब्लॅक बांधणी साड्या या दिसायला खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. राजकुमारी डिझाईनची ही ब्लॅक टिश्यू साडी देखील संक्रांतीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ही साडी फक्त अकराशे पन्नास रुपयांची आहे. रेश्मा शिंदेने सोहम बांदेकरच्या पार्टीमध्ये ही साडी नेसलेली आहे. किती सुंदर दिसत आहे पहा. मॉडर्न क्लासी यंग लुक मिळवण्यासाठी तुम्ही अशा जरी ऑर्गॅन्झा बनारसी साड्या देखील विकत घेऊ शकता. सिल्वर जरी, फ्लोरल जरी वोवनची ही साडी अतिशय सुंदर दिसते. या साडीची किंमत अडीच हजार रुपये आहे. ब्लॅक साड्यांमध्ये पैठणी विसरून कसं चालेल बरं? प्युअर सिल्क घेणं नाही जमलं तर सेमी सिल्कमधील एखादी ब्लॅक साडी तुम्ही घेऊ शकता. काळ्या रंगाची नारायणपेठ साडी ही खूप छान दिसते. काळ्या साडीला लाल, निळे, हिरवे, केसरी रंगाचे काठ असतील तर ती आणखीन शोभून दिसते.
तर मैत्रिणींनो, या काही सुंदर सुंदर साड्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. यातील एखादी साडी तुम्ही संक्रांतीसाठी नक्की विकत घेऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.